नमस्कार मित्रांनो, आपल्या कोकणवारीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मी अमोल कोलगे सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, एका नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर आता आम्ही चाललोय कुठं रे?
रानपाट.
रानपाट लाजूळला एक धबधबा आहे, तर तो धबधबा पाहण्यासाठी आम्ही चाललोय, पहिल्यांदाच जातोय. तर आपल्या सोबत आहेत इथे अक्षय मांजरेकर, त्यानंतर मुकेश धावडे पाटील आणि आज नवीन मित्र एक जॉईंट आहे आपल्याबरोबर, किशोर धावडे. तर आम्ही चौघं मिळून चाललोय रानपाट येथील धबधबा पाहण्यासाठी. तर आम्ही तो पहिल्यांदाच पाहणार आहे, तुम्हाला पण दाखवणार आहे. तर आमच्या व्हिडिओबरोबर शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आम्ही मालगुंडहून निघतोय, मालगुंड निवेंडी मार्गे करत चाफे जाकादेवी करत मग त्या धबधब्यावरती पोचणार आहे. तर चला आता निघूया आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. नमस्कार, आम्ही चाललोय लाजूळला आणि निवेंडी मार्गे प्रवास करतोय. म्हटलं निवेंडी गावातला धबधबा सुद्धा तुम्हाला दाखवावा आणि त्यासाठी आता इथे थोडा वेळ थांबलोय. तर इकडे आहे धबधबा, तर आता आपण आतमध्ये जाऊया. तर नाही नाही 2 मिनिटात. तत्पूर्वी मित्रांनो, या मार्गावरून प्रवास करत असताना ना हा रस्ता जरा धोकादायक ठरलाय. इथे बोर्ड आहे, रस्ता खचलेला आहे. तर प्रवास करताना रात्रीच्या वेळी किंवा दिवसा नक्कीच काळजी घ्या. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि फ्लो दाखवतो तुम्हाला किती आहे धबधब्याचा. आणि इकडे आता आमचे दोन मेंबर पाठी होते, ते आलेत. तर चला. तर मित्रांनो, सुंदर असा धबधबा आहे हा बघा, इकडे अप्रतिम असा धबधबा आहे निवेंडी गावातला, सुंदर धबधबा आहे. मित्रांनो, तिकडून वरतून फ्लो येतोय आणि असा हा बघा, शनिवार रविवार इथं फुल गर्दी असते. पंचक्रोशीतले तरुण मंडळी सर्व इथे आंघोळीला येत असतात. मित्रांनो, जास्त काही शूट केलंय नाही तिथे, कारण आम्हाला पोहोचायचं आहे लाजूळला लवकर. तर आता ड्राईव्ह करणारे अक्षय आणि मुकेश आणि किशोर पुढे गेलेत, तर आम्ही निघतोय आता. तर आता इकडच्या धबधब्याला पाणी थोडं कमी झालंय, कारण पाऊस थांबलेला आहे 4-5 दिवस. तर चला आता निघूया.
तर मित्रांनो, या मार्गावरून जाताना इकडे तीन मोर दिसलेत, जरासाठी चुकलेत. तर आता इकडे गेलेत ते आतमध्ये, आम्ही जात नाही, आम्हाला उशीर होतो. तर मित्रांनो नमस्कार, आता आम्ही पोहोचलोय जाकादेवीत आणि आता इकडे हा रस्ता जातोय गुहागरला, अर्थात भातगाव राईकडे, आणि याच मार्गाने आपण त्या लोकेशनवरती पोहोचणार आहे. अक्षय आपल्यासोबत, अक्षयला रस्ता माहिती आहे आणि आता आमचे दोघं जण मेंबर सुद्धा इथे आलेत. तर आता आम्ही निघतोय इकडून, चला. जाकादेवीतून आम्ही आतमध्ये आलो आणि इथे दोन फाटे फुटत आहेत. हे बघा, इकडे कुठून कसं जायचं ते सर्व मार्गक्रमण आहे. तर आपल्याला इकडे जायचंय, इकडे. तर आता आम्ही निघतोय, तर चला. लांब आहे इकडे. काय करा. मित्रांनो नमस्कार, आता आपण जाकादेवीवरून पोहोचलो उक्षी फाट्यावरती इथे.
आणि आता हे बोलतात की नाश्ता करूया थोडा. इथे प्रकाश हॉटेल आहे, तर या हॉटेलमध्ये जाऊया, मस्तपैकी नाश्ता करूया आणि मग पुढच्या लोकेशनला ज्या धबधब्यावरती आपल्याला जायचं आहे तर तिथे थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहे. मी तर पहिल्यांदाच पाहणार आहे आणि तुम्हालाही दाखवणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आता वडापाव आलेला आहे आमचा गरमागरम आणि आस्वाद घेताना मुकेश धावडे पाटील, अक्षय दादा, त्यानंतर इकडे किशोर आणि माझा बाकी आहे, तो आता मी घेतो. पाणी आहे काय?
पाणी आहे थोडं, पाहिजे तुला?
नको. मित्रांनो, उक्षी फाट्यावरती आलो. या ठिकाणी हॉटेल प्रकाशला भेट दिलेली आहे. इथे आता आम्ही वडापाव खाल्लेला आहे आणि इथे आपला मित्र दर्शन भोगले यांनी सुंदर असा वडापाव गरमागरम आम्हाला दिलेला आहे. तर मित्रांनो, कधी या मार्गावरती प्रवास केला तर नक्कीच या हॉटेल प्रकाशला भेट द्या आणि इथल्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्या. तर आता आपण निघूया, चला डायरेक्ट पोहोचूया थेट त्या धबधब्यावरती. मित्रांनो, आता मेन लोकेशन रानपाट धबधब्याच्या इथे आम्ही पोहोचलेलो आहे. इकडे आमच्या गाड्या पार्क केलेल्या आहे आणि इथून थोडं खाली चालत जावं लागतं, कारण रस्ता थोडा खडतर आहे. तर इथून थोडं खाली चालत जायचं आहे. मी सुद्धा खूप उत्सुक आहे, कारण पहिल्यांदाच बघणार आहे असा उंचावरून पडणारा धबधबा. कारण बरेच जणांनी तो यूट्यूबला, प्रत्येक जे यूट्यूबर आहे त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलेला आहे, तो आम्ही पाहिलेला आहे. परंतु प्रत्यक्षात त्या लोकेशनवरती जाऊन बघण्याची मजा आहे ना, ती वेगळीच आहे. इकडे पुढे आमचे मित्रमंडळ आहे, अक्षय, त्यानंतर मुकेश, त्याच्या पाठी किशोर. आणि किशोर पण म्हणतोय की मी पहिल्यांदाच आलो हा धबधबा बघायला, त्याच्यामुळे तो सुद्धा उत्सुक आहे. तर चला आता पोचूया आपण थोड्याच वेळात आणि बघूया तिथला अद्भुत एक नजारा. आता पायवाट लागलेली आहे, तर या पायवाटेने उतरताना सावकाश उतरा कधी आलात हा धबधबा पाहण्यासाठी तर, कारण पाय घसरू शकतो. तर स्वतःची काळजी घ्या. त्याचबरोबर ती खूप अशी थोडी इकडची वाट साफ केलेली आहे दिसते, कारण बरेच जण या धबधब्याला भेटी देतात, इथलं लोकेशन पाहतात, त्याच्यामुळे कदाचित ही वाट साफ केलेली दिसते.
हा कसा अजून लोकांच्या ह्याच्यात नाही रे.
मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे, जिथपर्यंत त्याच्या इथं रस्ता नाही ना पोचत तोपर्यंत त्याला अजून हे येणार नाही काय.
आणि रस्ता म्हणजे माहिती का, हे आज तरी रस्ता चांगला पाहिजे, रहदारी पाहिजे रे इथे.
आणि एकदम याला एका एका ठिकाणी आहे ना, असा एका साईडला जंगलमधून भारी वाटतं.
हो बघ वरती किशोर. हो जरा नीचे
आणि आता धबधबा दिसायला लागलेला इथून थोडा थोडा. अक्षय, काय चुकत नाही ना आपली वाट?
रेल्वे ट्रॅक आहे. हो, रेल्वे ट्रॅक. अरे पण आपण ना भरपूर पुढे आलेलो अक्षय.
आणि रेल्वे पाहायला भेटलेली आहे जवळून, का होय पाहता नाही आली, पण इथून तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघाच. तर मित्रांनो नमस्कार, फायनली आपण या लोकेशनला पोहोचलेलो आहे. आणि हे बघा मित्र सर्व खुश आहे.
मस्त मस्त
आणि हा कोकण रेल्वेचा मार्ग आहे, कारण याच मार्गावरून जी कोकणात येणारी कोकण रेल्वे सतत धावत असते. आणि इकडे लाजूलचा सुरंग आहे, तिकडे रानपाटचा आहे, कारण तिकडून तिकडे पलीकडचं दिसतंय, पण या बोगद्यातून काहीच दिसत नाही. कदाचित हा बहुतेक मोठा असावा. तर आता आम्ही निघतोय तिकडे, त्या धबधबा दाखवतो, चला.
एन्जॉय.
आणि मित्रांनो चला चला, समोर पाहताय तुम्ही हाच तो रानपाटचा धबधबा.
ना पाणी उडतं ना त्याच्यानेच बी अंघोळ होते माहिती का?
होय, तिथे खालती.
अरे हा कुठं अरे हे काय पूर्ण भरतंय, पूर्ण असं आहे ना, ते पांढरे वाले पूर्ण भरतंय,
आता पाऊस कमी आहे त्याच्यामुळे फ्लो कमी आहे. होय ना रे?
हो पूर्ण भरतंय, ते पूर्ण भरतंय.
दरवर्षान किती हर्षान,
तिथे खाली आंघोळ करायला इथे
दरवर्षान किती हर्षान,
छत्री रे, छत्री
हो कोंबड्या बिंबड्या आणल्या.
आला पाऊस हा बरसून,
लाल छत्री वाट.
इकडे कोण आंघोळ नाही.
आला पाऊस हा बरसून. होता पावसाचे आगमन, आला
ए इथून फोटो मार आता, इथे उभं राहून.
तुम्ही जावा, काढूया आपण एक फोटो.
हिरवगार कोकण. होता पावसाचे आगमन, आला हिरवगार कोकण.
आहा, काय वाटतंय, काय नजारा आहे बघा.
दरवर्षान किती हर्षान,
किती उंचावरून पाणी खाली पडतंय आणि त्याचे तुषार जे पाण्याचे आहेत ना ते अंगावरती सुद्धा इकडे उडतायत, म्हणजे एवढं त्या पाण्याचा फ्लो आहे मित्रांनो.
दरवर्षान किती हर्षान, आला पाऊस हा बरसून, आला पाऊस हा बरसून.
हे बघा,
होता पावसाचे आगमन, झालं हिरवगार कोकण. होता पावसाचे आगमन, झालं हिरवगार कोकण.
अप्रतिम नजारा आहे मित्रांनो.
होता पावसाचे आगमन, झालं हिरवगार कोकण.
आणि पाणी जेवढ्या उंचावरून पडतंय तेवढे त्याचे तुषार बघा इकडे उडतायत. हे बघा या साईडला, म्हणजे कसं वाटतंय बघा ते.
होता पावसाचे आगमन, झालं हिरवगार कोकण.
घेतला रे तो भाई, घेतला मी.
तर मित्रांनो नमस्कार, आपण पोचलोय रानपाट या धबधब्याच्या ठिकाणी. तर अतिशय सुंदर असा धबधबा आहे मित्रांनो. खूप उंचावरून असं पाणी पडतंय आणि पहिल्यांदाच आलोय. खूप मजा वाटते बघायला, कारण एवढा हा धबधबा आहे. आणि या साईडला तुम्हाला दाखवतो कोकण रेल्वेचा ट्रॅक आहे तिकडे. कारण ज्यावेळी मुंबईकर कोकणात येतात किंवा इतर चाकरमानी जेव्हा कोकणात येतात तेव्हा या मार्गावरून त्यांना हा धबधबा पाहता येत असेल नक्कीच, कारण सुंदर असा हा धबधबा आहे बघा. आणि हा धबधबा पाहून आमचे मित्र एक्साइट झालेले आहेत सर्व. इकडे आता फोटोशूटला सुरुवात झालेली आहे. आणि इकडे अक्षय पण आहे. त्यानंतर किशोरला विचारूया आपण. किशोर, पहिल्यांदाच आलाच आहे धबधबा बघायला, तुला काय वाटतंय? तर किशोर धबधबा बघून खुश झालाय. अक्षय, काय सांगशील धबधब्याबाबत?
तर खूप आम्हाला मजा येते. आम्ही भरपूर 2-3 वेळा आलो आहे धबधब्यावर. आमची इथे पार्टी पण झाली भरपूर एन्जॉय मध्ये. आम्ही 25 जण पोरं होतो. जाम खूप मजा. तिथे समोर आंघोळीला गेलेलो, जाम मजा आली, एन्जॉय एकदम भारी.
तर मित्रांनो खूप असा छान धबधबा आहे. त्यानंतर इकडे मुकेश, काय सांगशील धबधब्याबाबत या?
एक नंबर आनंद होतोय, जबरदस्त मजा.
हा, तर मुकेशला पण धबधबा आलेला आहे.
एक नंबर, एक नंबर.
किशोर आहे, किशोर पण पहिल्यांदाच आलाय, मी पण पहिल्यांदाच आहे. किशोरला पण आवडलेला आहे. तर मित्रांनो खूप असं खरंच कोकणातलं एक म्हणतात ना सौंदर्य काय असतं ते हे असं. आणि पावसाळ्यामध्ये खास करून हे क्षण, हे नजारे आपल्याला अनुभवायला मिळतात. आणि या साईडला ती नदी वाहत जाते.
खळखळ आवाज करुनी नदी ओढे वाहू लागले.
तर मित्रांनो या धबधब्यावरती आलोय आणि हा धबधबा पाहून मित्रमंडळी
रानू.
खाली येत नाही ना?
एक्सायटेड झाले, तर ते आता तिकडे खाली उतरतायत. तर मित्रांनो तुम्ही कधी या धबधब्यावरती आलात तर जास्त रिस्क घेऊ नका, स्वतःच्या जीवाची सुद्धा काळजी घ्या, कारण धबधब्याचा फ्लो कधी वाढेल काय सांगू शकत नाही, कारण पावसाचे दिवस आहे. वरती पाऊस पडला तर पाणी जोरात येऊ शकतं आणि याचा फ्लो वाढू शकतो. तर तुम्ही काळजी घ्या. तर आता हे इकडे फ्लो कमी आहे आणि त्या साईडला थोडी खोली कमी आहे, तर त्याच्यामुळे हे इकडे आता उतरतात. मी आपला वरतूनच बघतोय, त्यांचं शूट पण करायला पाहिजे ना, तर दाखवतो आता.
ये! हाय. तर मित्रांनो नमस्कार. आज आम्ही मित्र मित्र मिळून या ठिकाणी रानपाट धबधब्याला या भेट दिलेली आहे. तर खूप असा सुंदर असा धबधबा आहे, पहिल्यांदाच पाहिलेला आहे. तर आणि या ठिकाणी आता फोटोशूट होतं आहे. आम्ही रेल्वे ट्रॅकवरती आहे. इकडे रानपाट सुरंग आहे आणि इकडे लाजूळ आहे. आणि तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. तर तुम्हाला हा धबधबा, त्यानंतर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, त्यानंतर शेअर करा. आणि तुम्ही कधी या धबधब्यावरती येणार असाल तर नरब्यातून जो फाटा येतो त्या मार्गे सुद्धा येऊ शकता, किंवा जाकादेवी आल्यानंतर जो राई भातगावकडे मार्ग येतो तिकडे येऊन तुम्ही
अमोलदादा कोळगे युट्यूबर फॅमिली आमची.
उक्षीतून, उक्षी फाटा जो आहे तर त्या उक्षीतून तुम्ही इकडे येऊ शकता रानपाटला. तर इकडे आल्यानंतर धबधब्यावरती आलात तर जर खाली उतरलात तर स्वतःच्या जीवाची काळजी घ्या, पाण्याचा अंदाज बघा, त्यानुसारच त्या धबधब्यात उतरा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कोकणवारी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ, तर ते तुम्हाला नक्कीच घर बसल्या पाहता येतील. म्हणून पुन्हा एकदा सांगतोय, सबस्क्राईब करा कोकणवारी.
आणि नवनवीन व्हिडिओ बघा तुमच्या घरी. ये बाय करा निले, ये बाय, चला तुला अक्षय bye.
Bye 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 guys.
तर मित्रांनो बाय, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.